एक वेगळं वळण घेत आहे. आणि आता येणारी युवा, युवा या शब्दाला उलट करूया, वायू. वायू या शब्दाचा अर्थ बघूया, वारा, पवन, वेग. आणि मग या वाऱ्याचा वेग हा कोणालाही घेता येत नाही. अशा युवा अवस्थेमध्ये साहिल आज उपसंचालक झालेला आहे, तर तो निश्चित आयुक्त या पदापर्यंत जाईल असे विचार व्यक्त केले. आदरणीय पाखरे सरांना खूप धन्यवाद. यानंतर खुर्शी सरांना मी विनंती करतो की आपण आपल्या शुभेच्छा मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती सय्यद साहिल शहाबुद्दीन यांची M P S C मार्फत झालेल्या कृषी परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून एकवीसव्या क्रमांकावर उत्तीर्ण होऊन कृषी उपसंचालक, विभागीय उपसंचालकपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. हे आपल्या मानूर नगरीसाठी गर्वाची, अभिमानाची गोष्ट आहे. समाजसुधारकां एक समाजसुधारक म्हणून गेले की education is a milk of tigress, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. When anyone drunk it, जेव्हा कोणीतरी याला पिल, it will be roaring, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे पक्क झाले आता की मानूरचे विद्यार्थी गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, कारण की ते शिक्षण रूपी वाघिणीचं दूध पेले आहे. आणि हे जे बॅनर झळकतात, ह्या बॅनरवर क्लास वन ची पोस्ट आहे, क्लास टू वाले सुद्धा आहे. आज या व्यासपीठावर क्लास वन चे अधिकारी सुद्धा आहेत, क्लास टू चे अधिकारी सुद्धा आहेत. हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि या विद्यार्थ्याला घडवणारे जर विचार केला आपण, एखादं झाड जर जमिनीवर टिकायचं असेल, त्या झाडाच्या मुळ्या महत्वाच्या असतात, त्यानंतर त्या झाडाचं खोड महत्वाचं असतं, ते झाडाच्या फांद्या महत्वाच्या असतात आणि त्यानंतर त्या झाडाला गोड असं फळ येतं. तर ह्या झाडाची मुळी म्हणजे सय्यद यशरफ भाई आहेत, ह्या झाडाचं खोड म्हणजे त्याचे वडील, त्याचे चुलते, त्याचे पालक आहेत आणि त्या झाडावर आलेलं गोड फळ म्हणजे सय्यद साहिल आहे. तर या कार्यासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी ह्या तिघांचा समन्वय झाल्याशिवाय विद्यार्थी यशाकडे जात नाही. शिक पालकाची सुद्धा सगळ्यात महत्वाची भूमिका आहे. माता ही सगळ्यात अगोदरची पालक असते त्या विद्यार्थ्याची, आणि हा विद्यार्थी घडवण्यात त्यांच्या पालकांचा, आणि ज्या प्रकारे दत्तू सिरसट सरांनी उल्लेख केला, बेडगे सरांनी उल्लेख केला, पाखरे सरांनी उल्लेख केला की पालक, या पालक नंतर जर शिक्षक पाहिले तर ज्या प्राथमिक शिक्षकांनी त्याला घडवलं या माध्यमिक शाळा, आपली रेणुका माध्यमिक विद्यालय शाळा, ह्या शाळेमध्ये त्याने पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण गेलं घेतलं. आणि ज्या पद्धतीने आबा म्हटले की माझ्या गाडीत बसल्यामुळं मला अभिमान वाटतो, तर हा विद्यार्थी माझ्याकडे सुद्धा दहावीमध्ये क्लासेसला होता. मला सुद्धा अभिमान आहे की एक अधिकारी बनलेला विद्यार्थी माझ्या क्लासेसमध्ये काही दिवस शिकला, मला सुद्धा याचा सार्थ अभिमान वाटतो. आणि ज्या प्रकारे M P S C मध्ये चार अक्षर आहेत, ह्या चार अक्षरामुळे आज एक विद्यार्थी उभा राहिला आणि त्याने इंग्रजीमध्ये चार ओळी आपल्या मांडल्या. त्या चार ओळीमध्ये एवढं तारतम्य होतं की ज्याला कळालं त्याला कळालं. त्याची एक ओळ होती की साहिल भैया is a ideal person. जर ह्या विद्यार्थ्यांनी जर असल्या विद्यार्थ्यांना जर आयडियल मानलं तर नक्कीच एक दिवस होईल की मानूर नगरी महाराष्ट्रासाठी आयडियल बनल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आज मी सर्व सय्यद कुटुंबांचे आणि जर पाहिलं तर साहिल शेखने आज कौतुक करतो, कारण की बघा आज सगळ्या जाती धर्माचे लोक आज या पिकलेल्या फळासाठी या ठिकाणी आलेले आहे, गोड फळासाठी या ठिकाणी आलेले आहे. तर याच प्रकारे आज बाकीचे विद्यार्थी निरीक्षण करतील की आपल्या गावातील विद्यार्थी ज्याप्रमाणे बडे साहेब आहेत, पी एस I आहेत, त्या ठिकाणी बॅनरवर पुन्हा नाव आहे शिवाजी मामाचा मुलगा दिगंबर दहिफळे, तो सुद्धा पी एस I आहे. बडेवाडीचे बडे साहेब पी एस I आहेत. त्यानंतर साबळे मामाचा मुलगा तो सुद्धा एका पुण्याच्या मोठ्या युनियन बँकमध्ये शाखा व्यवस्थापक म्हणून काम करतो. हे मानूर मधल्या. आणि आज आज सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे की क्लास टू पर्यंत झालतो, परंतु यांचा बाकीच्यांचा आदर्श घेऊन साहिल आज क्लास वन पदावर गेलेला आहे. तर नक्कीच बाकीचे विद्यार्थी सुद्धा आदर्श घेऊन, आता जसे सरांनी अगोदर सांगितलं की पाया बनलेला आहे, आता कळस बनणार, तर नक्की सर काही दिवसामध्ये मानूरमध्ये कळस बनणार आहे. या ठिकाणी क्लास वन क्लास टू अधिकाऱ्यांचा कळस बनलेला बनणारच आहे, यामध्ये काही शंका राहिलेली नाही. आयोजकांनी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.